सावंगी (जुनी) येथे जगदंबा माऊली दर्शन व महाप्रसाद मोठ्या उत्साहात साजरा. माजी जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ पिदुरकर व ग्रामवासियांच्या पुढाकाराने भव्य सोहळा पार पडला. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील सावंगी (जुनी) येथे मा जगदंबा माऊली दर्शन व महाप्रसादाचे कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. या उत्साहात होम हवन, पूजा, भजन, ग्रामदिंडी, महाप्रसाद इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. या उत्साहात भजन संध्या व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भजन मंडळ होते. या जगदंबा माऊली दर्शन व महाप्रसाद येणाऱ्या सर्व भाविक भक्तांनी मनपूर्वक लाभ घेतला. या उत्साहाला यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्यातील भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा लाभ घेतला. तर जगदंबा माऊली देवस्थान तथा ग्रामवासी सावंगी (जुनी) यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता मोठे श्रम घेतले. या निमित्ताने माजी जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ पिदुरकर तथा ग्रामवासियांनी या कार्यक्रमासंदर्भात city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
मातृशक्ती जगदंबा माऊली देवस्थान सावंगी (जुनी) यांच्या वतीने प्रबोधिनी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसाद व पालखी भव्य महोत्सव 3 दिवसाचा या ठिकाणी आयोजन केलं जाते. पहिला दिवस सर्वत्र साफसफाई, सजावट, दीपोत्सव. दुसऱ्या दिवशी प्रबोधनपर कार्यक्रम या ठिकाणी काल 2 नोव्हेंबरला भारुडाचार्य नंदुरकर सागर महाराज नंदुरकर यांचा ग्रामसफाई, अंधश्रद्धा, रोजगार, प्रदूषण, पर्यावरण, देवी भक्ती या विषयावर या ठिकाणी प्रबोधनपर भारूड झालं. आणि आज सकाळी 6 वाजतापासून गावातील प्रत्येक रस्त्यावर साफसफाई करून प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीने आपापल्या दारासमोर रांगोळी घालून एक पवित्र आणि मंगलमय वातावरण केलं. गेल्या अनेक वर्षापासून निर्गुडा वर्धा नदीच्या संगमावर असलेलं सावंगी (जुनी) हे गाव नैसर्गिक खनिज संपदेने संपन्न हा पूर्ण परिसर, अशामध्ये जगदंबा माऊलीचा उत्सव समस्त ग्रामवासी व जगदंबा देवस्थान मोठ्या हर्षोल्लासामध्ये या ठिकाणी साजरा करते. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन, विशेष करून गावातून सासरी गेलेल्या मुली, आप्त नातेवाईक, मित्रपरिवार अशी सर्व मंडळी आपापल्या गावातून भजन घेऊन या रॅलीमध्ये महोत्सवात सहभागी होतात आणि संपूर्ण गावामध्ये सकाळी 10 वाजता मातेची आरती करून ती दिंडी ग्रामदैवत बळीराजा बिरसा मुंडाजी, वाघोबा, हनुमान देवस्थान, अवधूत महाराज देवस्थान असे करत परत या दिंडीचा समारोप मंदिरामध्ये 4 वाजता होतो. सगळे लोक आपला थकवा शीण उतरवून माझ्या जीवनात परिवर्तन होईल, बदल होईल या आशेने जगदंबेचा उत्साह सगळे आपले काम धंदे बाजूला सरून एकत्रितपणे या ठिकाणी साजरा करतो. आणि त्यानंतर 4 वाजता या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन असते. 4 ते 9 वाजेपर्यंत रात्री हा महाप्रसाद सुरू असतो. त्याच्यामुळे आम्हा सावंगी ग्रामस्थांना आनंद असतो की हा उत्सव केव्हा होतो आणि आम्ही सर्व गावकरी या ठिकाणी एकत्रित येणार, नातेवाईक येणार, मित्रपरिवार येणार, आपल्या कुटुंबातील लोक येणार. फक्त गणोगत आल्यामुळे प्रेम, आपुलकी भावना सर्वत्र होते. मी मा जगदंबेला यावर्षी शेतकऱ्यांवर मोठं संकट आहे आणि या संकटातून सावरण्यासाठी नैसर्गिक आपत्तीचा आहे, शासन आपल्या स्तरावर काय प्रयत्न करेल ते करतील, पण कोणी धीराने खचून जाऊ नये. नव्या उमेदीने आपल्याला काही करता येईल का, आपलं जीवन मात्र पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी ना ताकद देऊ असे मी जगदंबा माता चरणी प्रार्थना करतो.
आयोजित महोत्सव.
2011पासून जेव्हापासून हे जगदंबा मातेचं म्हणजे मंदिर झालं तेव्हापासून उत्सव दरवर्षीप्रमाणे नाही का ह्या वर्षी पण आहे न. पूर्ण भोवतालच्या परिसरातील लोक नाही का, माणसं, बाया, पूर्ण गोरगरीब नाही का येत असते. आणि विजूभाऊ हे पूर्ण परिसरामध्ये असे नेता आहे का म्हणजे गोरगरिबाला धावून जाणारे, शेतकऱ्याचे, शेतमजूर शेतकऱ्याच्या विकास कामासाठी
हां.
विकास कामासाठी पूर्ण परिसरामध्ये नाही का जेव्हापासून विजूभाऊ आमच्या गावाला लाभले तेव्हापासून आमच्या गावचं पण नाही का पूर्ण डेव्हलपमेंट, विकास कामं, त्यांचं योगदान पण पूर्ण आहे.
आणि मंदिर संदर्भात बोलायला गेलं तर हे मंदिर जागृत मंदिर मानले जाते असं.
हो, जागरूक मंदिर मानले जाते 2011पासूनचं.
हं.
इथं पूर्ण नवरात्र पण मध्ये नाही का 9 दिवस पण एवढी गर्दी राहते का पूर्ण म्हणजे बाया वटी भरायला येते, कार्यक्रम चालते, स्वच्छता हे ते संपूर्ण.
बरं, कोणाच्या पुढाकाराने हे पूर्णपणे?
हे विजूभाऊच्या पुढाकाराने नाही का सर्व हे आहे.
आणि यामध्ये
नाही यामध्ये नाही का.
ग्रामस्थान यामध्ये सहभाग घेतो आहे.
हो हो, ग्रामस्थ नाही का ह्या भाग याच्यामध्ये उत्सवामध्ये हिरारीने काम घेत असतात, सहभागी.
ठीक.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्तिक पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सावंगी या गावामध्ये सन्माननीय विजयजी पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या पुढाकाराने मा जगदंबा मातेचा या ठिकाणी उत्सव 3 दिवसाचा आम्ही साजरा करतो. सावंगी गावाचं मा जगदंबा मातेचं मंदिर हे श्रद्धास्थान आहे. वणी तालुक्यातून, चंद्रपूर जिल्ह्यातून अनेक भजन मंडळी या ठिकाणी या पाडव्याच्या महोत्सवाच्या निमित्ताने आज आमचा महाप्रसादाचा दिवस आहे, या ठिकाणी सहभागी होतात. आमच्या विजयभाऊच्या पुढाकाराने या गावामध्ये ज्या काही जीर्णोद्धार या मंदिराचा केला, त्याला एक श्रद्धास्थान म्हणून आपण जे नवरात्रीचे दिवस असतात त्याच दिवसात सुद्धा या परिसरातल्या महिला, या तालुक्यातल्या महिला या ठिकाणी श्रद्धेने येऊन पूजतात. आमच्या गावामध्ये हा एक 3 दिवसीय महोत्सव एक जत्रासारखा असतो. आमच्या गावातील सर्व पाहुणे मंडळी, आमचे जावई, आमच्या गावातील मुली ह्या बाहेर गावून आजच्या दिवशी आठवणीनं आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आम्ही सर्व सावंगी येथील ग्रामस्थ सर्व लोकसहभागातून हा कार्यक्रम विजयजी पिदुरकर यांच्या पुढाकारात मोठ्या उत्साहाने साजरा करतो.